विनातिकीट व अनियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांविरोधात पश्चिम रेल्वेने राबवलेल्या कडक तिकीट तपासणी मोहिमेला मोठे यश मिळाले आहे. एप्रिल 2025 ते जानेवारी 2026 या कालावधीत पश्चिम रेल्वेच्या तिकीट तपासणी कर्मचाऱ्यांनी 27 लाखांहून अधिक विनातिकीट प्रवाशांना पकडून तब्बल 172 कोटी रुपयांपेक्षा जास्त दंड वसूल केला आहे. मागील वर्षाच्या तुलनेत ही वसुली लक्षणीयरित्या वाढलेली असून प्रवाशांमध्ये नियमपालनाची जाणीव निर्माण करण्याच्या दृष्टीने ही कारवाई महत्त्वाची मानली जात आहे. पश्चिम रेल्वेच्या वरिष्ठ वाणिज्य अधिकाऱ्यांच्या सक्रिय देखरेखीखाली ही तपासणी मोहीम राबवण्यात आली. मुंबई उपनगरीय लोकल सेवा, लांब पल्ल्याच्या मेल व एक्सप्रेस गाड्या तसेच सणासुदीच्या काळातील विशेष रेल्वे गाड्यांमध्ये वारंवार तिकीट तपासणी करण्यात आली. या कालावधीत केवळ विनातिकीट प्रवासच नव्हे, तर अनियमित प्रवास करणारे तसेच नोंदणी न केलेले सामान वाहून नेणारे प्रवासीही मोठ्या प्रमाणात पकडण्यात आले. परिणामी एकूण दंडवसुली सुमारे 172.55 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली असून ही रक्कम गेल्या वर्षाच्या तुलनेत जवळपास 47 टक्क्यांनी अधिक आहे. वातानुकूलित लोकल सेवेमधील विनातिकीट प्रवासाकडेही विशेष लक्ष देण्यात आले. एसी लोकलमधून विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून सुमारे 3.5 कोटी रुपयांची दंडवसुली करण्यात आली. याशिवाय तिकीट तपासणी दरम्यान काही फसवणुकीचे प्रकारही उघडकीस आले असून त्यावरही योग्य ती कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये महिला तिकीट तपासणी कर्मचाऱ्यांशी संबंधित एक प्रकरण समोर आल्याची माहिती देण्यात आली आहे. जानेवारी 2026 या एकाच महिन्यात विनातिकीट प्रवास करणारे 2.82 लाख प्रवासी आढळून आले असून त्यांच्याकडून 17 कोटी रुपयांपेक्षा जास्त दंड वसूल करण्यात आला. ही आकडेवारी मागील वर्षीच्या जानेवारी महिन्याच्या तुलनेत सुमारे 31 टक्क्यांनी अधिक असल्याचे स्पष्ट होते. उपनगरीय विभागात राबवण्यात आलेल्या सातत्यपूर्ण व कडक तपासणी मोहिमांमुळे ही वाढ झाल्याचे निरीक्षण आहे. चालू आर्थिक वर्षात पश्चिम रेल्वेच्या तिकीट तपासणी कर्मचाऱ्यांनी प्रभावी कामगिरी केल्याचे रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. पुढील काळातही विनातिकीट प्रवासावर आळा घालण्यासाठी अशाच प्रकारच्या मोहिमा अधिक तीव्रपणे राबवण्यात येणार असल्याचे संकेत देण्यात आले असून प्रवाशांनी नियमांचे पालन करून वैध तिकीट घेऊनच प्रवास करावा, असे आवाहन रेल्वेकडून करण्यात आले आहे.